आणि जे ऍक्च्युली सबमिशन आहे ते तीन वाजेपर्यंत आहे सतरा तारखेला. त्याचबरोबर जे छाननी आहे नामनिर्देशन पत्राची ती अठरा अकराला सकाळी अकरा वाजता सुरू होईल आणि ती जिथपर्यंत चालेल तिथपर्यंत संपेपर्यंत ती चालणार आहे. नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा अंतिम दिनांक आहे एकोणीस अकरा ते एकवीस अकरा. एकवीस अकराला तीन वाजेपर्यंत त्याची मुदत आहे. निवडणूक चिन्ह नेमून देण्याची तारीख आहे सव्वीस अकरा, म्हणजे आपली सव्वीस अकराला मतपत्रिका फायनल होईल. आणि मतदानाचा दिनांक दोन बारा पंचवीस ला सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच पर्यंत मतदान चालेल. आणि मतमोजणी तीन बारा पंचवीस ला दहा वाजता. मतमोजणी ठिकाण आपल्या नेहमीच्या ठिकाणी तालुका क्रीडा संकुल चिखली. हे नामनिर्देशन प्रक्रियेच्या संदर्भातील जे जे काही लागणारे कागदपत्र आहेत त्याच्या संदर्भात पॉलिटिकल पार्टीमध्ये पॉलिटिकल पार्टीच्या बैठकीत आपण त्यांना माहिती दिलेली आहे. तर तुम्ही पत्रकार म्हणून मी तुम्हाला माहिती असावं म्हणून सांगतो. त्याच्यामध्ये ऑनलाईन नामनिर्देशन पत्र जी प्रत आहे ते भरून आपल्याला इथे सबमिट करायचं आहे. बरेच उमेदवार पण आहेत. ऑनलाईन नामनिर्देशन पत्र तिथे भरल्यानंतर इथे सबमिट करायचं आहे.